नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कांद्यानं आणलं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. देशात सर्वाधिक प्रमाणात कांदा उत्पादन करणाऱ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सध्या प्रचंड आर्थिक फटका बसत असून त्याचं मुख्य कारण कांद्याच्या दरात झालेली मोठी घसरण आहे. या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं केंद्र सरकार जबाबदार असल्याचा ठपका ठेवत निर्यात धोरणातील त्रुटींवर जोरदार टीका केली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा कांद्याच्या निर्यातीत मोठी घट झाल्याचं स्पष्ट झालंय. सध्या देशातून घ- फक्त सात ते आठ टक्के कांद्याची निर्यात होत असून यामुळे देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याचा साठा वाढत आहे आणि परिणामी दर कोसळत आहेत. या घसरणीचा मोठा आर्थिक फटका थेट शेतकऱ्यांना बसत आहे, असं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कांदा उत्पादक संघटनेचे राज्याध्यक्ष भारत दिघोळे यांनी याबाबत म्हटलंय की देशातून वीस ते पंचवीस टक्के कांदा निर्यात होण्यासाठी केंद्र सरकारनं पाऊल उचलावी. निर्यात शुल्क लावल्यानं कांद्याच्या दरात होणारी पडझड यावर वाणिज्य मंत्रालयाकडून शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळावा यासाठी विशिष्ट धोरण तयार करावे. सध्या सात ते आठ टक्के कांदा निर्यात होत असताना वीस ते पंचवीस टक्क्यांपर्यंत कांदा परे- परदेशात निर्यात कसा होईल यासाठी केंद्रानं तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली.